गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अजित पवार हे Maharashtra त कित्येक वर्षापासून उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री राहिलेत. त्यांना दरवेळेस अर्थमंत्रीपद का हवं असतं? गावगाड्यातील ओबीसी भटक्या विमुक्त जातींच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत अजित पवार हे 5-25 कारखान्यांचे मालक झाले आहेत. Maharashtra तल्या तिजोरीवर अजित पवार हे दरोडा टाकत आहेत, अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. ते नांदेडमध्ये पत्रकारांशी बोलत होते. अजित पवारांनी 25 कारखाने निर्माण करण्यासाठी कुठला व्यवसाय केला? कुठलाही व्यवसाय आल्यानंतर त्यात अजित पवारांचे शेअर्स असतात, असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. Maharashtraच्या तिजोरीवर दरोडा टाकणारे अजित पवार यांचे राजकारणात काय काम आहे? त्यांनी व्यावसायिक व्हायला पाहिजे, बिझनेसमॅन व्हायला पाहिजे, असा टोलाही हाकेंनी लगावलाय. गावगाड्यातल्या ओबीसी भटक्या विमुक्त जातींसह इतर मागासवर्गीय गोरगरिबांचे पैसे वळवण्याचं पाप अर्थमंत्री अजित पवार करीत असल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. अमोल मिटकरींनी मला काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या, बावळट म्हणू द्या, YZ म्हणू द्या, परंतु मी ओबीसींची लढाई लढत राहणार आहे. भटक्या विमुक्त ओबीसींच्या प्रश्नासाठी आम्ही वेळ पडली तर रस्त्यावर उतरू आणि अमोल मिटकरींनी आम्हाला एक शिवी दिली तर आम्ही 10 शिव्या देऊ, पण ओबीसीचे भटक्या विमुक्तांचे प्रश्न उपस्थित करतच राहणार असल्याचंही लक्ष्मण हाकेंनी ठणकावून सांगितलंय. खरं तर अजित पवार हा चोरांचा, दरोडेखोरांचा सरदार आहे. आता मी अमोल मिटकरी यांच्या गावात जाणार असून अजित पवारांना उघडं नागडं केल्याशिवाय राहणार नसल्याचंही म्हटलंय. मी काही पवार कुटुंबासारखा व्यापारी नाही, माझं कुठं कारखाना नाहीयेत. रोहित पवार यांच्यासारखं माझ्याकडे बारामती ॲग्रो नसल्याचीही त्यांनी टीका केली आहे.